मिरजेत 3 किलो गांजा जप्त, एकाला अटक. महात्मा गांधी पोलीस ठाण्याकडून अंमली पदार्थ विरुद्ध धडक कारवाई सुरू, सलग तिसरी कारवाई. SANGLI जिल्हा नशामुक्त करण्यासाठी SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी अंमली पदार्थ विरोधात टास्क फोर्स तयार करून सर्व पोलीस ठाण्यांना अंमली पदार्थ विरोधात कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी अंमली पदार्थ विरोधात धडक कारवाई सुरू ठेवली आहे. गांजा अंमली पदार्थ विरोधात सलग कारवाई करत 3 किलो गांजासह एकाला अटक केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान शेजारी एक व्यक्ती गांजा विक्री करण्यासाठी येणार असल्याची गोपनीय माहिती महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे DB पथकातील जावेद युसुफ शेख आणि मोहसिन टिनमेकर यांना मिळाली होती आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली DB पथकाने सापळा रचून विशाल भारत देवकुळे, वय वर्ष 37, राहणार चांद कॉलनी, मिरज याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे 75,010 रुपये किमतीचा 3 किलो गांजा आढळून आला. विशाल देवकुळे याच्या विरोधात अंमली पदार्थ प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्याला अटक करण्यात आलेली आहे. महात्मा गांधी पोलीस ठाण्याकडून अंमली पदार्थ विरोधी कारवाईत लक्षणीय सातत्य राखून तिसरी प्रभावी कारवाई केलेली आहे. मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, पोलीस उपनिरीक्षक श्री संदीप गुरव, धनंजय चव्हाण, उदय कुलकर्णी, अभिजित धनगर, सुरेश पाटील, अभिजित पाटील, police Naik Nanasaheb Chandan Shive, police constable Javed Shaikh, Mohsin टीनमेकर यांनी कारवाई केली आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.